Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत महायुतीतल्या मारामाऱ्यांची. होय, महायुतीमध्ये अक्षरशः मारामाऱ्यांची वेळ आलेली आहे. एका बाजूला भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असंतुष्ट आहेत, तर दुसऱ्या बाजूला शिंदेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते सुद्धा असंतुष्ट आहेत. आम्हाला तिकीटं मिळणार की नाही, तुम्ही नव्या लोकांना का संधी देतायत, जुन्या लोकांना का विसरतायत, असे प्रश्न विचारले जात आहेत सातत्याने. आणि ठाकरे बंधूंची युती ही मोठी बातमी झाल्यानंतर ठाकरे बंधूंचं जागा वाटप ही बातमी व्हायला हवी होती, पण जागा वाटप काय झालंय हे ठाकरे बंधू सांगायला तयार नाहीत, त्यांचे दुसऱ्या फळीतले नेते सांगायला तयार नाहीत. आता महायुतीतली भांडणं मी तुम्हाला सांगतो, अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंत महायुतीतली भांडणं ही महत्त्वाची बातमी असणार आहे. आणि तुम्हाला जर हे अशक्य वाटत असेल महायुतीत भांडणं होणं, तर लोकसभा आठवा, विधानसभा आठवा, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यामध्ये त्यावेळेलाही संघर्ष झाला होता. शिंदेंनी जे हवं ते आपल्या पदरात पाडून घेतलं होतं. आताही नेमकं तेच होताना दिसतंय. शिंदे आणि भाजप रस्सीखेच चाललेली आहे. अजित पवार बाजूला राहिलेले आहेत, ते शरद पवारांबरोबर युती करायला निघून गेलेले आहेत पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये. पण इथे शिंदेंचा अपमान करण्याची एकही संधी भाजप सोडत नाहीये. त्यामुळे या मारामाऱ्या अतिशय तीव्र स्वरूप धारण करतायत. तुम्हाला सांगतो कुठे कुठे या सगळ्या मारामाऱ्या संघर्ष चालू आहेत. एक म्हणजे शिंदेंचा बालेकिल्ला ठाणे. या ठाण्यामध्येच शिंदेंवर हल्ला करायचा ही भाजपची गेल्या पाच वर्षांपासून रणनीती आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतानाच्या काळामध्ये शिवसेनेने आपला अपमान केला, कसा तो मी नंतर सांगतो, पण शिवसेनेने आपला अपमान केला कारण ही जागा राम कापसेंची होती. त्याआधी ठाणे लोकसभा मतदारसंघ रामभाऊ म्हाळगींकडे होता. ती जागा आनंद दिघेंनी शिवसेनेकडे हिसकावून घेतली आणि त्यानंतर या ठाणे लोकसभा मतदारसंघात आणि नंतर झालेल्या कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचा खासदार कधीही निवडून आलेला नाही. ही जागा कायम शिवसेनेकडे जाते. त्यामुळे भाजपला उट्ट काढायचं आहे, भाजपला बदला घ्यायचा आहे शिवसेनेवर, आणि आता त्यांचं टार्गेट एकनाथ शिंदे आहे.
ठाण्यामध्ये शिंदेंची ताकद कशी कमी करता येईल याची व्यूहरचना भाजपवाले आखतायत. दुसऱ्या बाजूला कण कल्याण डोंबिवलीमध्ये ठाण्यापेक्षा अधिक चुरस आहे. याचं कारण कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचं बळ थोडं जास्त असलं, गेल्या वेळेला त्यांना जास्त जागा मिळाल्या होत्या लक्षात घ्या, पण यावेळेला भाजपने तेवढा जोर मारलेला आहे. रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष कल्याण डोंबिवलीतूनच येतात, त्यांनी आपलं सुरुवातीचं राजकारण इथूनच केलं आहे, त्यामुळे कल्याण डोंबिवलीत जिंकणं ही त्यांच्या प्रतिष्ठेची गोष्ट आहे. जरी अमित शहानी सांगितलेलं असलं की शिंदेंबरोबर मुंबई आणि M M R D A region म्हणजे ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, या सगळ्या विभागामध्ये तुम्ही युती करणं आवश्यक आहे, महायुती तिथे असणं आवश्यक आहे, असा आदेश अमित शहानी दिला असला तरी स्थानिक पातळीवर भाजपचे कार्यकर्ते शिंदे यांना कसं नुकसान पो पोचवता येईल याचाच विचार करतायत. तोच प्रकार ठाण्यात चाललेला आहे, तोच प्रकार कल्याण डोंबिवलीमध्ये चाललेला आहे. त्याच्या पुढे गेलं आपण पुण्यामध्ये, तर पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाने शिंदेंचा अपमान करायचंच बाकी ठेवलेलं आहे. याचं कारण त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेला फक्त पंधरा जागा ऑफर केलेल्या आहेत. आता शिंदेंच्या शिवसेनेने त्यांच्याकडे पन्नासहून अधिक जागा मागितलेल्या आहेत, त्या मिळतील की नाही माहीत नाही, पण त्याचं सगळं जे सगळा जो दोष आहे तो शिवसेनेच्या नेत्या, शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्यावर जातोय. नीलम ताईमुळे आपल्याला भाजप ही वागणूक देत आहे असं शिंदेंच्या शिवसैनिकांना वाटतंय. आज नीलम गोऱ्हे यांच्या घरासमोर या शिवसैनिकांनी निदर्शनं सुद्धा केली. जर आम्हाला तिकीटं नाही मिळाली, म्हणजे शिंदे साहेबांशी निष्ठा राखून सुद्धा आम्हाला तिकीटं नाही मिळाली, तर इथे पुण्यामध्ये आम्ही नीलम गोऱ्हे असतील, विजय शिवतारे असतील, इतर शिवसेना नेते असतील यांच्या गाड्या फिरवू देणार नाही असा इशाराही या नेत्यांनी दिला. तेव्हा पुण्यात सुद्धा हा संघर्ष चाललेला आहे. मी सांगितलं त्याप्रमाणे ठाणे, कल्याण डोंबिवली, पुण्यात सुद्धा हा संघर्ष चाललेला आहे. आणि नाशिकमध्ये तर भाजप विरुद्ध भाजपच आहे. गिरीश महाजन जे करतायत ते नाशिकच्या स्थानिक नेत्या आमदार देवयानी फरांदे यांना मान्य नाही आहेत, त्या जाहीरपणे नाराजी व्यक्त करतायत. गिरीश महाजन यांनी शिवसेनेतून, मनसेतून काही नेते आपल्या पक्षात घेतले. त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला शिवसेनेतून नेते आपल्या पक्षात घेतले होते, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून नेते आपल्या पक्षात घेतले होते. त्यावेळेलाही स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. आताही देवयानी फरांदे यांनी जाहीर नाराजी व्यक्त केलेली आहे. स्थानिक भाजपचे कार्यकर्ते या बाहेरच्या नेत्यांच्या आगमनामुळे एवढे चिडले की त्यांनी चक्क गिरीश महाजन यांना घेराव घालण्याचा प्रयत्न केला.
गिरीश महाजन यांनी कशीबशी सुटका करून घेतली आणि देवयानी फरांदे यांची आम्ही आपण आम्ही समजूत काढू वगैरे सारवासारव केली, पण भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या मनातली नाराजी काही त्यांना लपवता आली नाही. अशा प्रकारे भाजप आणि शिंदेची शिवसेना किंवा भाजप आणि विरुद्ध भाजप असा संघर्ष नाशिकमध्ये चालू आहे. एकच शहर, एकच महापालिका याला अपवाद आहे, ती म्हणजे वसई विरार महापालिका. वसई विरार महापालिकेमध्ये भाजप आणि शिवसेनेची कोणतीही नाराजी व्यक्त न करता, कोणताही संघर्ष न करता युती झालेली आहे आणि या युतीमध्ये एकशे पंधरा जागा आहेत महापालिकेमध्ये, त्यामध्ये भाजप एक्याण्णव जागा लढणार आहे आणि शिंदेची शिवसेना चोवीस जागा लढणार आहे. आपली दुय्यम भूमिका तिथे शिंदेच्या शिवसेनेने वसई विरारमध्ये मान्य केलेली आहे, कारण भाजप आणि शिवसेनेचा जो संघर्ष आहे तिथे तो हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाशी आहे. त्यामुळे भाजप इथे प्रबळ आहे हे शिंदेची शिवसेना मान्य करते आणि त्यामुळे इथल्या वाटाघाटी शांततेत पार पडलेल्या आहेत. पण मित्र, आपण सुरुवात करूया जरा तपशील बघायला ठाण्यापासून. काय परिस्थिती आहे? ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे, याविषयी काही वाद होण्याची शक्यता नाही आहे. खरं तर इथे भाजपने दुय्यम भूमिका घ्यायला हवी होती, पण भाजप सातत्याने ठाणे शहर आपल्याकडे येतील येईल हे प्रयत्न करते. मी तुम्हाला सुरुवातीला जे सांगितलं ते पुन्हा सांगतो. राम कापसे इथले खासदार होते, रामभाऊ म्हाळगी होते, त्यानंतर ही जागा शिवसेनेकडे गेली आणि तेव्हापासून प्रकाश परांजपे खासदार झाले. आज इथून नरेश म्हस्के खासदार आहेत, श्रीकांत शिंदे कल्याण डोंबिवली ना खासदार आहेत. भाजप खासदारकीच्या जागेपासून लांबच राहिलेला आहे. याचा वचपा भाजपने विधानसभा निवडणुकीत काढला. आता ठाणे जिल्ह्यातले जे विधानसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेपेक्षा भाजपचे अधिक आमदार आहेत हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे आता ठाणे शहरात सुद्धा आम्ही शिंदेंवर कुरघोडी करू ही भाजपची मानसिकता आहे. भाजपचे आमदार आहेत ठाण्याचे संजय केळकर, हे सतत आक्रमक भूमिका घेत असतात शिंदेच्या विरुद्ध. तुमच्या लक्षात असेल तर दोन हजार सतराला ठाण्यामध्ये जेव्हा महापालिका निवडणूक झाली, ठाण्यामध्ये एकशे एकतीस जागा आहेत, यामध्ये शिवसेनेला, अविभक्त शिवसेनेला, तेव्हा शिवसेना फुटलेली नव्हती, एक होती, सदुसष्ट जागा मिळाल्या होत्या, सिक्स्टी सेवन सदुसष्ट जागा मिळाल्या होत्या एकशे एकतीस पैकी, आणि शिवसेनेचं बहुमत आलं होतं.
नंबर दोनचा पक्ष ठाण्यामध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता, तो सुद्धा अविभक्त. जितेंद्र आव्हाड नेते होते त्यांचे, आजही आहेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे. राष्ट्रवादी काँग्रेसला चौतीस जागा मिळाल्या होत्या, भाजपला तेवीस जागा मिळाल्या होत्या. भाजप तीन नंबरचा पक्ष होता आणि काँग्रेसला फक्त तीन जागा मिळाल्या होत्या. लक्षात घ्या, भाजप दोन नंबरचा सुद्धा पक्ष नव्हता दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये, तरी सुद्धा आता शिंदेशी स्पर्धा तो करतोय, अटीतटीने स्पर्धा करतोय. यावेळेलाही शिंदे त्यांची डाळ शिजू देतील असं वाटत नाही. पण सध्या शिंदे जे त्रस त्रस्त आहेत ठाण्यामध्ये, ते आपल्याच पक्षातल्या भांडणाने त्रस्त आहेत, ते लक्षात घ्या. आजच ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी शिंदेच्या पक्षाचा राजीनामा दिला. अंतर्गत नाराजीमुळे राजीनामा दिला. मीनाक्षी शिंदे यांचे जे काही उमेदवार आहेत त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता कमी होती असं म्हटलं जातं, त्यामुळे त्या नाराज झाल्या. कदाचित ते एकनाथ शिंदेची भेट घेत घेतील आणि एकनाथ शिंदे त्यांना पटवतील सुद्धा. पण ही जी शिंदेच्या शिवसेनेमध्ये नाराजी आहे ती केवळ मीनाक्षी शिंदेपुरती मर्यादित नाही आहे. जुने शिवसैनिक, शिंदेशी लॉयल राहिलेले, निष्ठावंत राहिलेले जुने शिवसैनिक आणि आता बाहेरून आलेले लोक शिंदेच्या शिवसेनेमध्ये केवळ नवर नगरसेवक पदासाठी यांच्यामध्ये मोठी स्पर्धा आहे. त्यामुळे उमेदवाऱ्या देताना त्या कशा द्यायच्या ही चिंता शिंदे यांच्या पुढे आहे. भाजपच्या तेवीस जागा होत्या गेल्या वेळेला फक्त, तरीसुद्धा भाजप आता पन्नासहून अधिक जागा एकनाथ शिंदेकडे मागतोय. एकनाथ शिंदेना हे मान्य होईल अशी अजिबात शक्यता नाही. जरी युती करा असं अमित शहानी सांगितलं होतं असलं तरी सुद्धा अधिकृतपणे युती करून सुद्धा बंडखोर उमेदवार उभे करून एकमेकाचे उमेदवार पाडायचा निश्चितपणे प्रयत्न होईल असं म्हटलं जातंय. शिंदे हा शिंदे ठाणे हा शिंदेचा बालेकिल्ला आहे, लक्षात घ्या. कोणत्याही परिस्थितीमध्ये काय वाटेल ते झालं तरी शिंदे या बालेकिल्ल्यावरची आपली पकड सुटू देणार नाहीत. ठाण्याला एक इतिहास आहे शिवसेनेच्या दृष्टीने आणि शिंदे यांच्या दृष्टीने तो महत्त्वाचा आहे. शिंदे यांच्या आधी ठाण्याच्या शिवसेनेचे नेते ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे होते. बाळासाहेब ठाकरेंनंतर त्यांचं नाव शिवसेनेत घेतलं जात होतं, एवढा करिश्मा त्यांना लाभला होता, धर्मवीर असं त्यांना म्हटलं जात होतं वगैरे वगैरे वगैरे. पण आनंद दिघेंच्या निधनानंतर शिंदेच्या हातात ठाण्याची शिवसेना आली आणि त्यांनी आपलं प्राबल्य टिकवलेलं आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे.
ठाण्याच्या शिवसेनेचा इतिहास आहे की शिवसेना पक्षाचा जन्म एकोणीसशे सहासष्ट साली झाला आणि शिवसेनेची पहिली सत्ता जी आली महापालिकेमध्ये ती मुंबईत आली नाही, हे लक्षात घ्या. शिवसेना हा मुंबईचा पक्ष असला तरी शिवसेनेची पहिली सत्ता आली ती ठाणे नगरपालिकेमध्ये आली. तेव्हा ठाणे महानगरपालिका नव्हती, तेव्हा ठाणे नगरपालिका होती. एकोणीसशे सदुसष्ट साली शिवसेनेने ठाणे नगरपालिका जिंकली, बहुमत मिळवलं. आणि यापुढे जाऊन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जेव्हा नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुका झाल्या तेव्हा शिवसेनेचे सतीश प्रधान हे थेट निवडणुकीमध्ये ठाण्याचे नगराध्यक्ष झाले. आजपर्यंत ठाण्याचे जे नगराध्यक्ष झाले असतील, महापौर झाले असतील, त्यामध्ये सगळ्यात लोकप्रिय जो नगराध्यक्ष होता तो सतीश ते सतीश प्रधान होते, हे लक्षात घ्या. सतीश प्रधान प्रधानांनी आपल्या दृष्टीने ठाण्यामध्ये अनेक सुधारणा करण्याचा प्रयत्न केला. गडकरी रंगायतन त्यांच्या काळात झालं, तलावपाळीचं सुशोभीकरण त्यांच्या काळात झालं. बाळासाहेब ठाकरेंचा विशेष लोभ ठाण्यावर होता, त्यामुळे त्यांचा सतीश प्रधानांना आशीर्वाद होता. आनंद दिघेंच्या रूपाने बाळासाहेब ठाकरे यांना एक बलदंड रॉबिनहूड ठाण्यामध्ये मिळाला होता. त्यांनी आपल्या पद्धतीने शिवसेना वाढवली आणि भाजपला जवळजवळ ठाण्यामधून नेस्तनाबूत केलं होतं. आज जो भाजपचा आक्रमकपणा आहे तो हा इतिहासाचा सूड उगवण्यासाठी हे आहे. लक्षात घ्या, भाजपने ठाण्यात कितीही कितीही आक्रमण केलं, कितीही धडका मारल्या तरी शेवटी शिंदे ठाण्याचा ताबा सोडतील ही शक्यता नाही. एकशे एकतीस पैकी जर गेल्या वेळेला शिंदेच्या सदुसष्ट जागा आल्या होत्या, म्हणजे शिवसेनेच्या सदुसष्ट जागा झाल्या आल्या होत्या, तर यावेळेला किमान माझ्या मते ऐंशी जागा तर शिंदेची शिवसेना लढेलच. भाजपला पन्नास जागा हव्या आहेत. भाजपला इतक्या जागा शिंदे देतील असं मला वाटत नाही, पण पस्तीस ते चाळीस वर तडजोड होऊ शकते. पण याआधी एक मोठा संघर्ष आपल्याला ठाण्यात बघावा लागेल. ठाण्यापेक्षा मोठा संघर्ष मी तुम्हाला सांगतो हा कल्याण डोंबिवलीमध्ये होणार आहे. कारण कल्याण डोंबिवलीमध्ये जरी युती करा असं अमित शहानी सांगितलं असलं तरी आज सोशल मीडियावरून तुफान भांडणं सुरू झालेली आहेत. एका बाजूला रवींद्र चव्हाणांची सगळी फौज आहे, दुसऱ्या बाजूला श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांची फौज आहे. गेल्या वेळेला कल्याण डोंबिवलीमध्ये काय झालं हे मी तुम्हाला सांगतो. कल्याण डोंबिवलीमध्ये एकशे बावीस नगरसेवक होते.
पंधरा साली तिथे निवडणूक झालेली आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आता होते, मधल्या काळात प्रशासक होते तिथे. एकशे बावीस पैकी शिवसेनेचे बावन्न नगरसेवक निवडून आले होते. भाजप दहानी कमी होतं, बेचाळीस नगरसेवक भाव भाजपचे निवडून आले होते. मनसेचे नऊ आणि काँग्रेसचे चार नगरसेवक आणि बाकी इतर असे नगरसेवक तिथे निवडून आले होते. म्हणजे शिंदे आत्ता जी शिवसेना शिंदेकडे आहे तेव्हा सुद्धा कल्याण डोंबिवलीचा चार्ज शिंदेकडेच होता. अटीतटीची लढाई दोन हजार पंधराच्या निवडणुकीत झाली होती, तुम्हाला आठवत असेल तर. त्याच निवडणुकीमध्ये आमच्या मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे कल्याण डोंबिवली, माफ करा ठाणे नाही, कल्याण डोंबिवलीसाठी सहा हजार कोटी रुपये देऊ असं सांगितलं होतं. सहा हजार कोटीतले दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये किती आले मला माहीत नाही, पण सहा हजार कोटी काय आले गेल्या दहा वर्षामध्ये असं दिसलं नाही. असो, तर अटीतटीची झुंज झाली होती. दोन पक्षामधलं वितुष्ट एवढं विकोपाला गेलं होतं की शिंदेनी युतीतून आपण राजीनामा सुद्धा देऊ शकतो सरकारमधून असं जाहीर केलं होतं. पण या रस्सीखेचीमध्ये शिंदे वरचढ राहिले. शिवसेनेला मी म्हणतो त्याप्रमाणे बावन्न जागा मिळाल्या आणि भाजपला बेचाळीस जागा मिळाल्या. दोघांनी एकत्र येऊन सत्ता स्थापन केली हे लक्षात घ्या, कारण दुसरा काही इलाज नव्हता, अजिबात इलाज नव्हता. त्याआधी कल्याण डोंबिवलीमध्ये जेव्हा संधी प्राप्त झाली तेव्हा आनंद दिघेंनी अपक्षांच्या मदतीने सत्ता स्थापन केली होती, भाजपला बाजूला ठेवलं होतं. पण दोन हजार पंधराला काही इलाज नव्हता, तर संघर्ष तिथे होतोय. जरी युती असली, वरच्या पातळीवर युती झाली असली तरी स्थानिक पातळीवर अनेक बंडखोर तिथे उभं राहतील आणि एकमेकाचे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न ठाण्याप्रमाणे इथे होईल असं जाणकार सांगतायत. लक्षात घ्या, अंबरनाथ आणि बदलापूरला नगराध्यक्ष निवडून आले आहेत भाजपचे. शिंदेचं राज्य होतं, श्रीकांत शिंदे तिथे प्रभावी होते, तरी सुद्धा भाजपचे नगराध्यक्ष निवडून आले. शिंदेच्या शिवसेनेला फटका बसला. यामुळे भाजपवाल्याचा जो कॉन्फिडन्स वाढलेला आहे त्याचा परिणाम कल्याण डोंबिवलीत होणार आणि ठाण्यामध्ये सुद्धा होणार. आणि शिंदेना आणि शिंदेच्या सगळ्या सहकार्यांना, श्रीकांत शिंदेना, नरेश म्हस्केंना मोठा संघर्ष करावा लागणार, यामध्ये काही शंका नाहीये. पुढे घ्या, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पुण्यामध्ये काय होतंय. पुण्यामध्ये भाजपने अतिशय तुच्छ वागणूक दिलेली आहे. शिंदेना पंधरा पंधरा जागा देऊ असं म्हटलेलं आहे. पुण्यामध्ये जागा किती आहेत बघा, पुण्यामध्ये एकशे पासष्ट जागा आहेत दोन हजार सतराच्या निवडणुकीप्रमाणे. भाजपला चौऱ्याण्णव मिळाल्या होत्या.
शिवसेनेला फक्त दहा मिळाल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस नंबर दोनचा पक्ष होती, चाळीस जागा आणि काँग्रेसला अकरा जागा, भाजपला चौऱ्याण्णव आणि शिवसेनेला दहा जागा. म्हणूनच आता भाजपवाले शिंदेच्या शिवसेनेला म्हणतायत आम्ही तुम्हाला फार तर पंधरा जागा देऊ असं म्हणतायत. अर्थात शिंदे ते मान्य करतील असं वाटत नाही. याची झळ नीलम गोऱ्हे, विजय शिवतारे वगैरे शिवसेना नेत्यांना बसले बसते हे मी तुम्हाला सांगितलं. त्यामुळे तिथेही संघर्ष चालू आहे. नाशिकमधला जो संघर्ष आहे तो भाजपतला अंतर्गत संघर्ष आहे. गिरीश महाजन यांची जी कार्यपद्धती आहे लक्षात घ्या, गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांचे हनुमान मानले जातात, संकटमोचक मानले जातात. जिथे जिथे समस्या उद्भवते तिथे तिथे गिरीश महाजन यांना पाठवलं जातं. आजही गिरीश महाजन नाशिकचे पालकमंत्री नाहीत, अजून त्यांची नेमणूक झालेली नाही. त्यांच्या आणि आदिती तटकरेंच्या नेमणुकीला स्थगिती आहे. आदिती तटकरे सुद्धा रायगडच्या पालकमंत्री नाहीत, तरी सुद्धा गिरीश महाजन हे पालकमंत्री असल्यासारखे वावरतात, तसे निर्णय घेतात आणि स्थानिक नेत्यांना, कार्यकर्त्यांना अजिबात विश्वासात घेत नाही. यावेळेला मनसे आणि शिवसेनेतून त्यांनी जे लोक आयात केले त्या बाबतीत त्यांनी आमदार देवयानी फरांदे, इतर स्थानिक नेते भाजपचे यांना अजिबात विश्वासात घेतलं नाही. त्यामुळे भाजपचे स्थानिक कार्यकर्ते आणि नेते चिडले आणि राग गिरीश महाजन यांच्यावर निघाला. गिरीश महाजन यांना घेराव घातला, ते व्हिडिओ आता व्हायरल झालेले आहेत. कशा प्रकारे गिरीश महाजन स्वतःचा बचाव करताय ते बघा. म्हणजे कार्यकर्त्यांचा किती राग महाजन यांच्या विरुद्ध आहे हे लक्षात येईल. गिरीश महाजन यांना देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद आहे म्हणूनच ते वाचले, अन्यथा कार्यकर्त्यांच्या रोषाला ते निश्चितपणे बळी पडले असते. एक लक्षात घ्या, अशा प्रकारे तिकीट वाटपावरून नाराजी, तिकीट वाटपावरून मारामाऱ्या, तिकीट वाटपावरून आत्मदहनाची धमकी, तिकीट वाटपावरून आणखी काही, हे काँग्रेसच्या काळात होत होतं काँग्रेस पक्षाच्या तिकिटासाठी. आता भाजपचीच काँग्रेस झालेली असल्यामुळे भाजपमध्येही याच गोष्टी होत आहेत. सगळे सत्तालोलूप लोक जे आहेत, काँग्रेसमधले, राष्ट्रवादीमधले, शिवसेनेतले, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतले, मनसेतले, यांना भाजपचं तिकीट हवंय. याचं कारण भाजपचं तिकीट हा जिंकण्याचा परवाना आहे असं ते मानतात. एकदा जिंकून आलं की वसुली सुरू करता येते. शहराची काय वाट लागायची ते लागो, लोकांच्या कामाचं जे काय व्हायचं ते हो, पण आपला खिसा भरता येतो एवढा दृष्टिकोन या सगळ्यांच्या समोर आहे.
मित्र हो, मी तुम्हाला एवढंच सांगतो, करमणूक करून घ्या. करमणूकच चाललेली आहे सगळीकडे. शहराच्या प्रश्नांची चर्चा नाही, शहरातले लोकांच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत त्याची चर्चा नाही. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या निमित्ताने तपोवनावर वृक्ष तो, तपोवनात वृक्षतोड होते याची चर्चा नाही. खरं तर व्हायला पाहिजे, त्याची चर्चा नाही. चर्चा कशी होते, कस-, कसली होते, तर गिरीश महाजन मनसे आणि शिवसेनेतल्या लोकांना आपल्या पक्षात का घेत आहेत? एकूण सगळे पक्ष हे स्वार्थी राजकारणाच्या चिखलात आकंठ डुंबत आहेत. नागरिकांची त्यांना पर्वा नाही, मग नागरिकांनी तरी त्यांची पर्वा का करावी? हा खरा प्रश्न आहे, हा खरा प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगतो, तीस तारखेला शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा. तोपर्यंत या सगळ्या मारामाऱ्या चालू राहतील. महायुती असो की महाविकास आघाडी असो की ठाकरे बंधूंची युती असो, तिकीट न मिळालेला माणूस नाराजी जाहीरपणे व्यक्त करणार. टेलिव्हिजनच्या काय कॅमेऱ्यासमोर अनेक जण थयथयाट करणार. तुम्ही हे सगळे थयथयाट गंभीरपणे घेऊ नका, कारण नाशिकमध्ये जसं ठाकरे बंधूंच्या युतीनंतर नाचणारे काही नेते दुसऱ्या दिवशी भाजपमध्ये सामील झाले, तसेच हे थयथयाट असतील, पूर्णपणे स्वार्थी आणि संधीसाधू. महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने स्वार्थी राजकारणाचा एक नवा चेहरा आपल्याला बघायला मिळणार आहे. तो बघा आणि करमणूक करून घ्या. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमची मतं जरूर कळवा. कॉमेंट्समध्ये जाऊन तुमची परखड मतं लिहा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.